तेरी मलमल की कुर्ती गुलाबी हो गई, चली चाल कैसे नवाबी हो गई. हम पिचकारी जो तूने मुझे मारी तो सीधी सादी छोरी शराबी हो गई. जीन्स पहन ले जो तूने मारा ठुमका तो
हाय मैं मर गई, सूली पे चढ़ गई, नो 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 कहना था लेकिन हाँ कर गई. दिल तुझको सेंड में तो कर गई रे मैं बदरी की दुल्हनिया.
तुझको बना करके ले जाएंगे हम बदरी की दुल्हनिया.
ओ आली होळीच्या दिसाला तू पाराला, हे कुठं निघाली तू आज बाजाराला? हे आली होळीच्या दिसाला तू पाराला, कुठं निघाली तू आज बाजाराला? जरा फिरमान वाग माझा लय भारी स्वाग, तुझ्या लव्वरचा टॅग मला देऊन टाक. जरा फिरमान वाग माझा लय भारी स्वाग, तुझ्या लव्वरचा टॅग मला देऊन टाक. अगं कशाचा राग, हात रंगाचा डाग, तुझ्या साडीला सर्फ लावून धुवून टाक.
हे लय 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 भारी मस्तीची पिचकारी, सोडीला गुल्लाल रे. हे भिडभाड सोडून बेभान होऊन धिंगाणा घालूया रे. हे भांगेच्या तारेत रंगाच्या धारेत राडा चल घालूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. आज फिरतीच्या रंगाची ही चढली नशा.
हॅलो. सो अगदी वीस मिनिटातच पुढच्या आम्ही पोहोचलो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये गेलो, मला काही जाणवत नव्हतं की नक्की काय झालंय. माझं कानातलं मे बी तुटलंय, ते पूर्ण कट गेलंय. मला स्टिचेस येईपर्यंत मी बघितलंच नव्हतं की मला एक्झॅक्टली काय झालंय. झालं की ते मी तुम्हाला सांगते. आम्ही पडलो, म्हणजे मी शुभमच्या असा गळ्यात हात टाकला, त्याचा मे बी कडा माझ्या कानाला अडकला, काही कळालंच नाही कोणाला. आणि जेव्हा तो असा पडला खाली तर मला चान्स नव्हता की त्याचा हात कसा काढू, आणि तो त्याने हात खेचला. त्याने तो हात खेचल्यामुळे ती पूर्ण तिथे कट गेली. आधी मला असं वाटलं की ते इयरिंग जे आहे, आपला जो होल असतो कानातला, त्याच्या खाली ते फाटलं म्हणून, पण ते तसं नाही झालं, तर ते कानाच्या अगदी वरच्या साईडला म्हणजे ती कट गेली. आता ते कशी गेली, त्याच्या कड्याने गेली का माझ्याच इयरिंगने गेली, काय झालं कोणालाच कळालं नाही. पण जे इयरिंग होतं ते फेरसूदवालं होतं आणि ते डायरेक्ट खाली पडलेलं, त्याच्यामुळे कळालं की डायरेक्ट कट गेलेली आहे. तिथून आम्ही निघालो, आधीने फोन लावला, फट फक्त कपडे चेंज केले. मी तर जो वरचा कुर्ता घातलेला, ड्रेस घातलेला, तो पण शुभमने फाडला, कारण की काढणं पॉसिबलच नव्हतं डोक्यातून. त्याच्यानंतर आम्ही चेंज केलो, लगेच निघालो, हॉस्पिटलमध्ये गेलो, डॉक्टरांनी ते बघितलं, लगेच इन्स्टंट आधीने स्टिचेस घ्यायला लावले, ते सगळं घेतलं. ॲनेस्थेशिया देव जेव्हा दिला ना, अरे बापरे काय दुखतं ते. त्यांनी असं कानाच्या इथे काय केलं देवाला माहिती, पण चालू होतं काय काय. आणि मी पूर्ण आपल्याला कळतं ऑब्व्हियसली, ते स्टिचेस घेतात, एकमेकाशी बोलतात की अलाइनमेंट बरोबर आहे का, हे बरोबर आहे का, आणि ते आपल्याला सगळं माहिती असतं. आणि तोंडावर असा फक्त कपडा होता, कारण की माझ्यासाठी हे फर्स्ट टाइम होतं. काहीतरी म्हणजे असं फ्रॅक्चर येणं किंवा असं काय मला झालेलं होतं. लास्ट होळीला तुम्हाला आठवत असेल तर माझ्या पायाला फ्रॅक्चर झालेलं, माझं बोट फ्रॅक्चर झालेलं तेव्हा लास्ट होळीच्या वेळेस, पण ते एवढं काय मेजर नव्हतं. सो मला आधी पण कधी स्टिचेस किंवा असं मेजर फ्रॅक्चर फ्रॅक्चर असं काही झालं नाही आहे. त्याच्यामुळे हे एकदम नवीन होतं की लाईक ते डॉक्टर बोलतात आणि मला कळतंय ते माझ्या कानाला असे टाके घेत आहेत आणि मी तिथे मस्त झोपले. मध्ये थोडंफार दुखलं पण, पण सगळं व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर मग आम्ही निघालो, घरी आलो आणि मग काय ना युजल सगळे बऱ्यापैकी घाबरले, कारण की आम्ही जस्ट होळी सुरू केलेली. सुरू करण्यापेक्षा आम्ही रंग वगैरे आमचं लावून झालेलं, पण आम्ही खूप प्लॅनिंग केलेली माहिती आहे या होळीची. म्हणजे आपण गेम्स खेळायचे, आम्ही गेम्स पण ठरवलेले, किती काय काय आम्ही घेऊन पण गेलेलो, बलून्स वगैरे, की मस्त आपण टीम करू आणि खेळू, पण सगळी वाटत लागली. <laughs> बट ठीक आहे, मला असं खूप जास्त काय पेन नाही आहे आत्ता पण, आणि तेव्हा पण असं खूप जास्त असं नाही दुखलं. फक्त जेव्हा मी हॉस्पिटलला जात होतो तेव्हा मला ते जरा जाणवत होतं आणि कळा थोड्या येत होत्या, पण त्याच्यानंतर नॉर्मल स्टिचेस घेतल्यानंतर तर असं काहीच ॲज सच दुखणं नाही आहे, कारण की गोळा आहेत, त्यात एक पेन किलर पण आहे, त्याच्यामुळे एवढं काही ते जाणवत नाही. बट सध्या ठीक आहे एकदम. सो माझ्या ह्या कानाला झालेलं आहे, इथे स्टिचेस आलेले आहेत पाच, एक नाही दोन नाही तीन नाही, डायरेक्ट पाच. कालच आधीने हे बँडेज परत घरी चेंज केलं, दुसऱ्यांदा चेंज करून झालंय. हे ॲक्च्युली मी एका आठवड्यानंतर शूट करते, पण मला वाटलं की मस्त शेअर करू <laughs> काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स. एवढी मज्जा केली आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट हॉस्पिटल. म्हणजे आपण यूट्यूबवर बघतो कोणी कोणी असं टाकतं की बापरे ह्याच्यानंतर हे झालं असतं, आणि लिटरली ते माझ्यासोबत झालं. मला मध्ये मध्ये हसू पण यायचं की काय <laughs> एवढे मस्त खेळत होतो, मज्जा चाललेली, आणि माझ्यामुळे म्हणजे सगळ्यांचंच एकदम ढूस झालं. आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो आणि हे सगळे घरी गेले, आंघोळ वगैरे करून सगळं, म्हणजे थोडा आमचा फ्लॉपच झाला. बट ठीक आहे, जास्त झालं नाही ते महत्वाचं. ठीक आहे, म्हणजे ओके झालं, आता काय करणार आहेत आपण, होऊन जाईल हे पण बरं लवकरच. आज मम्मी पप्पा येणार आहेत मला बघायला खास. <laughs> सो अशी काहीशी आम्ही rangapanchami सेलिब्रेट केली. खूप मज्जा पण आली स्टार्टिंगला, जिथपर्यंत सगळं ओके होतं, आणि त्याच्यानंतर ठीक आहे थोडे सगळे टेन्शनमध्ये आले, बट ओव्हरऑल सगळं ओके आहे. माझा कान पण व्यवस्थित आहे. So thank you so much for watching this vlog. कसा वाटला मला कॉमेंट करून सांगा. सो मी एवढंच सांगेन की काळजी घ्या आणि मस्त राहा, मज्जा करा. होप तुमची rangapanchami आणि होळी पण खूप सुंदर सेलिब्रेट झाली असेल. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye.